वेळ झाला, विलंब झाला, त्याबद्दल सुरुवातीला दिलगिरी, कारण वर्षावरती एक महत्त्वाची बैठक सुरू होती आणि ती बैठक लांबली अपेक्षेपेक्षा, त्यामुळे दादांना थोडा वेळ लागला, त्याबद्दल दिलगिरी सुरुवातीला व्यक्त करतो. रोज आपलं ब्रिफिंग वेगळे आपले विषय सुरू आहेत. आज त्या अंतर्गत दादा पाटील स्वतः आपल्या समोर आलेले आहेत. माझे सहकारी अतुल शहा सुद्धा इथं आहेत. फार वेळ न आता मध्ये घालवता मी दादांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
शेतकरीच विषय असणार ना आज?
हां
आज काय शेतकरीच विषय जास्त काय म्हणून.
हो. आताच केशव उपाध्यायाने म्हटल्याप्रमाणे वर्षावर एक थोडीशी वेगळ्या प्रकारची मीटिंग होती, ज्याचं आपण सगळेजण कल्चर म्हणून, संस्कृती म्हणून ॲप्रिसिएशन कराल की उद्धवजींनी असा आग्रह धरला की दोन्ही पार्टीच्या सिनियर लीडर्सना मुख्यमंत्र्यांनी वर्षावर चहाला बोलवावं. मग लीलाधर ढाके असतील, मनोहर जोशी असतील, सुभाष देसाई असतील, इकडे जगन्नाथ पाटील असतील, विष्णू सावरा असतील, मंगलप्रभात लोढा असतील, अशांनी वर्षावर चहाला यावं आणि उद्धवजींनी आणि मुख्यमंत्र्यांनी ही जी युती झाली त्याबद्दल आपलं मत काय, आपल्या सूचना काय, असं कर करणं याच्यात थोडे सगळेच जुन्या आठवणीमध्ये गेले. मनोहर जोशींनी खूप जुने किस्से सांगितले, आनंद व्यक्त केला, सूचना केल्या काय करावं, भाषणामध्ये सिनियर आणि ज्युनियर लीडर्सनी काही मुद्दे वाटून घेतले पाहिजे, तेच तेच रिपिटेशन करता कामा नये वगैरे वगैरे. आणि मग अशा बैठकीतून पटकन उठता येत नाही, त्यामुळे मला थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. प्रामुख्याने माझ्याकडे जी चार खाती आहे, मग त्याच्यामध्ये महत्त्वाचं कृषी आहे, सार्वजनिक बांधकाम आहे, महसूल आहे आणि मदत पुनर्वसन आहे. किंवा आता मदत पुनर्वसनमधून जे आपत्ती व्यवस्थापन त्याच्या पोटात होतं तेही वेगळं डिपार्टमेंट आपण केलं आणि मदत पुनर्वसन वेगळं आणि आपत्ती व्यवस्थापन वेगळं, अशी आपण वेगळी डिपार्टमेंट्स केली. त्याच्यामध्ये सुरुवातीला बाकी खात्यांची थोडी माहिती देऊन मग प्रामुख्याने कृषी विषयावर जास्त माहिती मला वाटतं की आपल्याला द्यायला पाहिजे. महसूलमध्ये आम्ही एक निर्णय केला की ब्रिटिशांनी लोकांकडून महसूल म्हणजे टॅक्स म्हणजे सारा कलेक्ट करण्यासाठी या महसूल विभागाची जी रचना केली आणि त्या जमा होणाऱ्या महसूलमधून राज्य चालवणं अशी त्यातली कल्पना होती. तर त्याच्यामध्ये स्वाभाविकपणे प्रो पीपल भूमिका नव्हती, कारण त्यांना राज्य चालवायचं होतं. स्वातंत्र्यानंतर आपण त्या कायद्यांमध्ये जे बदल करायला हवे होते ते बदल फार झाले नाहीत आणि त्यामुळे एक निर्णय आम्ही केला की हे जे घिसेपिटे ब्रिटिशांनी त्यांच्या आवश्यकतेपोटी केलेले महसूलचे निर्णय जे आहेत ते आपल्याला हळूहळू बदलले पाहिजेत.
एक जनरल टार्गेट आम्ही असं ठरवलं होतं की प्रत्येक अधिवेशनामध्ये, कारण हे सगळे कायदे कायद्यांमध्ये बदल करावा लागणार, प्रत्येक अधिवेशनामध्ये ह्यातले थोडे थोडे आपण कायदे बदलत गेले पाहिजे आणि त्याच्यातून लोकांना राहत, रिलीफ मिळाला पाहिजे. मेजर निर्णय आपण केला तो प्रामुख्याने एन एच्या बाबतीमध्ये केला. साधारणतः आपल्यापैकी ज्यांना ज्यांना एन ए करावा लागला असेल, आपली शेत जमीन ही नॉन शेती म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर करताना भयानक त्रास व्हायचा, म्हणजे घर बांधायचं आहे, इंडस्ट्री उभी करायची आहे, तर आपण त्याच्यामध्ये विकास आराखड्यामध्ये ऑलरेडी जे रेसिडेन्स किंवा इंडस्ट्री दाखवलं आहे त्याला एन एची आवश्यकताच नाही, ते डीम एन ए म्हणावं असा निर्णय केला आणि त्यामुळे मोठा रिलीफ आपल्याला संपूर्ण समाजाला देता आला की तो एन ए आहे असं मानून डायरेक्ट कलेक्टरने त्यांना भरणा किती करायचा एवढंच पाठवायचं, अदरवाईज त्याच्या आधी एन ए करण्यासाठी एक मोठी यादी असेल. दुसरा महत्त्वाचा निर्णय जो आपण केला तो प्रामुख्याने विदर्भामध्ये मध्य प्रदेशमधून जेव्हा विदर्भ इकडे आला तेव्हा मध्य प्रदेशमधल्या ज्या जमिनी शेतकऱ्यांकडे होत्या त्याच्यामध्ये त्यांना ट्रान्सफर त्या जमिनी करता येत नव्हत्या, त्याला भूमिहारी आणि भूमिस्वामी असं म्हटलं जातं. त्या बाबतीत आपण निर्णय केला की ह्या सगळ्या जमिनी ह्या क्लास वन करायच्या, म्हणजे त्यांना त्या मालकीच्या द्यायच्या, त्यांना त्या विकता येतील. हा निर्णय काँग्रेस सरकारने पण केला होता, पण त्यांनी त्यासाठी ऍप्लिकेशन केलं पाहिजे शेतकऱ्यांनी आणि काही फी भरली पाहिजे असं म्हटलं आणि त्याला प्रतिसाद मिळाला नाही. आपण ते डीम करून टाकलं. एका निर्णयाने जवळजवळ चार लाख शेतकऱ्यांना लाभ झाला की तुमच्या जमिनी आजपासून क्लास वन झाल्या, तुम्ही याच्यात पैसेही भरू नका आणि ऍप्लिकेशन करू नका. आता डायरेक्ट तलाट्याची आणि तहसीलदारची जबाबदारी की त्यांनी ह्या करेक्शन आहेत क्लास टू क्लास वन त्या करायच्या. असा एक मोठा निर्णय आपण एक महिन्यापूर्वी केला महसूलमध्ये. मोठ्या प्रमाणावर शेतीसाठी, घरांसाठी ह्या आपण वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांसाठी लँड दिले. त्या लँडवर क्लास टू लिहिलेलं असायचं, त्यामुळे त्या लँडवर काही व्यवहार करायचा असेल तर पन्नास टक्के नजराणा हा रेडी रेकनरच्या भरायला लागायचा आणि जर तो नजराणा न भरता, परवानगी न घेता जर तुम्ही त्याच्यावर व्यवहार केला तर पंच्याहत्तर टक्के भरायला लागायचा. आणि याच्यातून प्रामुख्याने मुंबईमध्ये ज्यांना ज्यांना प्लॉट मिळाले आणि सगळ्यांनी सोसायटी फॉर्म केली, घरं बांधली, त्यांची घरं स्वतःची झाली नावाला, पण त्यांना त्याच्यावर काही ट्रान्झॅक्शन करता येत नव्हती. करायची असेल तर रेडी रेकनरचे पन्नास टक्के भरा. खूप विचारपूर्वक आपण हा निर्णय केला की ह्या सगळ्या क्लास टूला आपण क्लास वन करून टाकू आणि ज्यामुळे पंधरा टक्के रक्कम भरली की त्याची कायमची प्रॉपर्टी झाली, तो विकूही शकतो, त्याच्यावर कुठलाही ट्रान्झॅक्शन करू शकतो. अन्यथा त्या जागांवर कर्ज जरी घ्यायचं असेल तरी सुद्धा कलेक्टरची एन ओ सी लागायची. ह्या निर्णयाने तर फार मोठ्या प्रमाणावर मुंबईसारख्या शहरांमध्ये ज्या जागा आपण लोकांना घरे बांधायला दिल्या त्यांना खूप लाभ झाला.
या व्यतिरिक्त एक मोठा निर्णय जो झाला तो सातबारा ऑनलाईन करण्याचा झाला. सातबारा ऑनलाईन जवळजवळ अडीच कोटी सातबारा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, तो सगळा आपण ऑनलाईन केला. आता फक्त डिजिटल सिग्नेचरचा सातबारा मिळण्यासाठी प्रक्रिया सुरू असताना सर्व्हरची कॅपॅसिटी संपली आणि निर्णय असा झाला की आपण क्लाउडवर गेलं पाहिजे आणि क्लाउडची पॉलिसी ठरवायला वेळ लागला. पण आता त्या क्लाउडवर जाणं होऊन महिन्याभरामध्ये अडीच कोटी सातबारा जे ऑनलाईन झालेले आहेत, ते ऑनलाईन तर आपल्याला घरी बसून काढता येतो. नायब तहसीलदारची सही असणारा सातबारा जो आहे तोही आपल्याला या महिन्याभरात मिळायला लागेल. म्हणजे आपल्याला तलाट्याकडे जाण्याचा विषयच राहणार नाही. मला असं वाटतं की दोन तीन महत्त्वाचे निर्णय महसूलचे मी तुम्हाला सांगितले. पी डब्ल्यू डीच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला सरकार आलं त्यावेळेला महाराष्ट्र पी डब्ल्यू डीचं बजेटच होतं सगळं मिळून सतराशे कोटी रुपये. ते करत करत आपण आठ हजार कोटीपर्यंत वाढवलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षी तीस हजार कोटी एकरकमी शासनाकडून आपण मिळवले आणि त्यामुळे दहा हजार किलोमीटरचे रस्ते, कारण आधी पैसे कमी असल्यामुळे डागडुजी करणं एवढंच आपलं असायचं होतं. रस्ते वाहतूक वाढल्यामुळे थ्री लेन करणं वगैरे आपल्याला शक्यच नव्हतं. पण तीस हजार कोटी रुपये आपल्याला मिळाल्यामुळे दहा हजार किलोमीटरचे रस्ते आता महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत. एकशे सदोतीस टेंडर निघाली, तो जो सगळ्याला रिस्पॉन्स मिळाला, सगळ्याच्या वर्क ऑर्डर झाल्या आणि काही रस्ते तर या जूनपर्यंत पूर्ण होतील की ज्यात आहे ती साईड पट्टी आपण वापरल्यामुळे लँड ॲक्विजिशनचा मुद्दा फार आला नाही, शेतकऱ्यांची फार भांडणं झाली नाही, त्याची जी कॉस्ट वाढते शेतकऱ्यांना ती वाचली आणि दहा हजार किलोमीटरचे रस्ते आपले थ्री लेन होतील. खड्ड्यांच्या विषयामध्ये सुद्धा आपण निर्णय केला की दोनशे मीटरचे खड्डे भरण्याची टेंडर निघायचे. राजकीय कार्यकर्त्यांना कामं मिळवून देणं ही त्यातली कल्पना होती आणि त्यामुळे एकेका जिल्ह्यामध्ये दोन दोन तीन तीन हजार टेंडर निघायचे आणि मग त्या जिल्ह्याच्या दोन ईना आणि एका एसीला ते कंट्रोलच करणं शक्य होतं. त्यामुळे आपण निर्णय केला की खड्डे भरण्याचं काम हे दहा किलोमीटरपेक्षा कमी टेंडरच निघणार नाही. परिणामी एका जिल्ह्याचे टेंडर एकदम चाळीस बेचाळीस पर्यंत खाली आले. दोन वर्षाची एएमसी म्हटली, एकदा टेंडर मिळालं की त्याने दोन वर्ष रस्ता मेंटेन केलाच पाहिजे. त्यामुळे फार कमी पैशामध्ये आणि चांगले खड्डे भरणं झालं, कारण शेवटी सगळे रस्ते नॅशनल हायवेचे फोर लेन होईपर्यंत, महाराष्ट्राचे हे हायब्रिड ॲन्युटीचे दहा हजार किलोमीटर थ्री लेन होईपर्यंत आपल्याला थोडा हा खड्ड्यांचा प्रश्न पाऊस संपला तर राहणार आणि ते खड्डे नीट भरले की पुन्हा आठ महिने प्रॉब्लेम नसतो. ते खड्डे भरण्यातच मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होता. तो भ्रष्टाचार दहा किलोमीटरचा मिनिमम टेंडर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन वर्षाची एएमसी, दोन वर्षात खड्डा भरला तर तो कॉन्ट्रॅक्टर जबाबदार, असं आपण केलं.
नव्याने होणाऱ्या नॅशनल हायवेमध्ये तर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मोठ्या प्रमाणावर होत आहेत. मुंबई गोवा आपण पाहिला तर आपल्याला तर आनंद होईल, इतका सुंदर रस्ता होत चाललेला आहे. त्यातही पाच हजार किलोमीटरचे नॅशनल हायवे होते, ते बावीस हजार किलोमीटरपर्यंत नेण्यात आपण यशस्वी झालो. एक लाख सहा हजार कोटी त्यासाठी केंद्राने आपल्याला सँक्शन केलेले आहेत, ज्यातलं लँड एक्विजिशनचे पैसे खूप मोठे आहेत. म्हणजे उदाहरणार्थ मुंबई गोवा दहा हजार कोटीचा आहे तर त्यातले चार हजार कोटी लँड एक्विजिशनला आहे. असं पी डब्ल्यू डीच्या बाबतीत म्हणता येईल. किंवा आता बांद्रा कॉलनी आपण अनेक वेळा पाहतो की दरवर्षी पावसाळ्यात कधी प्रॉब्लेम, किंवा ते निर्णय घेणं आवश्यक होतं की ह्या अडोतीसशे जणांना जे आपण क्वार्टर दिलं आहे ते नवीन बांधणं. त्याप्रमाणे पंच्याऐंशी एकर जागा आपली जी बांद्रा कॉलनीमध्ये आहे त्यातल्या सहा एकरमध्ये आपण बावीसशे नवीन क्वार्टर्स बांधतो आहोत आणि ते हार्डली एक वर्षात पूर्ण होते, कारण एक नवीन टेक्नॉलॉजी आपण वापरतो. आणि मग ही सगळी मंडळी जी दरवर्षी पावसाळ्यामध्ये जीव मुठीत धरून राहतात ती सगळी तिकडे शिफ्ट होतील आणि मग त्या सगळ्या बिल्डिंग आपल्याला पाडून आणखीन त्याच्यामध्ये क्वार्टर करता येईल. नवीन क्वार्टर्स मुंबईमध्ये खूप वाढवले, घाटकोपरला आता अकराशे क्वार्टर तयार झालेत. त्यामुळे मुंबईतल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा हा जो घरांचा प्रश्न आहे तो बऱ्यापैकी आपण संपवत आहोत. आपत्ती व्यवस्थापनच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसांमध्ये जी नुकसान भरपाई जी आहे ती आपण किती प्रमाणात वाढवली, तर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा ही तरतूद सहा हजार सत्तर कोटी होती. हां, आणि आता ह्या चौदा ते एकोणीसमध्ये ती दहा हजार चारशे अठ्ठावन्न कोटी झाली. म्हणजे एकट्या आणि याच्यामध्ये या वर्षीच्या दुष्काळाचा पैसा नाही आहे, तो आहे जवळजवळ साडेसात हजार कोटी रुपये. किंबहुना महाराष्ट्र शासनाने जी दुष्काळी गाव घोषित केली त्याचा ॲडिशनल महाराष्ट्र शासनाला करावा लागेल, तो धरला तर दहा हजार कोटीच्या वर जाईल. आणि त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमध्ये राज्य शासनाने जी मदत केली पाहिजे ती गेल्या चार पाच वर्षामध्ये आपण वाढवली. कृषी विभागात आप-, आपल्याला माहिती आहे की प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय खूप दिवस चालला आणि आपण तो निर्णय केला आणि चौतीस हजार कोटी रुपये त्यासाठी सँक्शन केले. एव्हाना एकवीस हजार कोटी रुपये अकाउंटला शेतकऱ्यांचे गेले आणि जवळजवळ पंचवीस हजार रुपये प्रोत्साहन अनुदान म्हणजे वेळेत कर्ज भरल्याबद्दल पंचवीस हजार रुपये हे धरून ती संख्या जवळजवळ चोपन्न लाखापर्यंत आता गेली आहे. प्रामुख्याने त्या कर्जमाफीमधला जो पोर्शन राहिला आहे तो हा आहे की ज्यांचं दीड लाखापेक्षा जास्त कर्ज आहे त्यांना नियम असा आहे की त्यांनी दीड लाखाचा वरचा पोर्शन भरावा, दीड लाख सरकार भरणार. तर यावर थोडा स्पीड स्लो आहे, कारण ज्यांचं एक लाख साठ हजार आहे त्यांनी पटकन दहा हजार भरले, त्यांचे एक लाख ऐंशी हजार त्यांनी पटकन तीस हजार भरले, म्हणजे ते चार लाख आहे त्यांना अडीच लाख स्वतःचे भरावे लागतील तर सरकार दीड लाख देणार असल्यामुळे तो प्रामुख्याने आठ लाख संख्येने वर्ग असा आहे की जो ह्या स्कीममध्ये आला आणि त्यांनी या वरचा पोर्शन भरला तर एकदम ही संख्या साठ बासष्ट लाख क्रॉस करेल.
कृषी विभागामध्ये प्रामुख्याने विमा हा एक मोठा सेन्सिटिव्ह विषय अलीकडच्या काळात असतो, कारण विम्याची रक्कम मिळणार आहे असं म्हटल्यानंतर शेतकरी निश्चिंत होतो. नवीन सरकार आल्यानंतर मोदींनी याच्यामध्ये खूप सुधारणा केल्या. काय झाल्यानंतर नुकसान भरपाई मिळेल याची यादी वाढवली. म्हणजे मग त्यात पाऊस कमी आला, उत्पादन कमी आलं तरी भरपाई मिळेल, पाऊस जास्त आला आणि उत्पादन खराब झालं तरी तरी भरपाई मिळेल. हे सगळ्यात महत्त्वाचं प्रीमियम खूप कमी केला आणि प्रीमियममधला मेजर पोर्शन सरकार भरतं. म्हणजे दहा रुपये प्रीमियम पडला तर दोनच रुपये शेतकऱ्यांना भरायचे असतात, चार रुपये केंद्र भरतं आणि चार रुपये राज्य भरतं. अशा त्या दहा रुपयाच्या प्रीमियममध्ये त्याचं ते पीक सुरक्षित होत असतं. असं एकदम मिनिमम लेवलला आणल्यामुळे गेल्या चार वर्षामध्ये जे विमा उतरवतात अशी संख्या जवळजवळ ब्याऐंशी लाखापर्यंत गेली, जी सत्तावीस लाखापर्यंत होती. आणि विम्यामधून मिळणारं जे कॉम्पेन्सेशन आहे किंवा भरपाई जी आहे ती अकरा हजार कोटीपर्यंत गेलेली आहे. आणि त्यामुळे जो शेतकऱ्याला सुरक्षित करण्याचा विषय होता तो बऱ्यापैकी पूर्ण झालेला आहे. मला असं वाटतं की प्रामुख्याने कृषी विषयामध्ये जी इन्व्हेस्टमेंट वाढवली पाहिजे त्याच्यामध्ये यांत्रिकीकरणावर शेतकऱ्यांनी भर द्यावा, यासाठी आपण गेल्या चार पाच वर्षामध्ये त्यांना जी वेगवेगळ्या प्रकारची शेती अवजार आहे ती मोफत देण्याचं प्रमाण वाढवलं. आणि महाराष्ट्राचा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे की स्मॉल होल्डिंग, त्यामुळे गटशेती केली तर डायरेक्ट एक कोटी रुपये द्यायला आपण सुरुवात केली की ज्याच्यामध्ये गटशेती करण्यातून, ग्रुप फार्मिंग करण्यातून त्यांना जी अशा प्रकारची अवजारं लागतात ती वापरणं खूप सोपं होतं. त्यामुळे एकूण दोन तीन खाती माझ्याकडे जी आहेत त्याचं मी ब्रीफिंग अशासाठी थोडक्यात करतो आहे की जेणेकरून आपल्याला नंतर काही या विषयावर प्रश्न विचारता येतील.
शेतकऱ्यांसाठी जी मदत केंद्राने केली पाच हजार रुपये, सहा हजार रुपये वर्षाला, त्यातले दोन हजार रुपयाचा पहिला हप्ता जो गेला तो परत काढून घेतला गेला, काय झालं?
हो हो नाही नाही एक्सेप्शनली हे उदाहरण घडलेलं आहे. समजा आता महाराष्ट्रामध्ये दोन हजार रुपये भरले गेले ही संख्या चौदा लाख असेल, तर ज्यांची परत गेली आणि ती परत टेक्निकल कारणाने गेली. मग कसं असतं की कुठलंही सॉफ्टवेअर हे जरासुद्धा बदल स्वीकारत नाही आणि त्यामुळे काही ठिकाणी समजा ते चंद्रकांत बच्चू पाटील या नावाने गेलं असेल, हां, तर त्यांच्या अकाउंटला नाव ते पाटील चंद्रकांत बच्चू आहे. अशा कारणाने हाताच्या बोटावर म्हणजे चौदा लाखामध्ये चारशे पाचशे, म्हणजे ज्या नांदेड आणि नाशिक जिल्ह्याबद्दल खूप रंगवलं गेलं चित्र, तिथे चार चाळीस अशी संख्या आहे. म्हणजे मेजर अमाऊंट अकाउंटला गेली. कर्जमाफीच्या बाबतीत सुद्धा हा प्रॉब्लेम आलेला आहे की जी खात जी प्रकरणं रिजेक्ट झाली आहेत त्याच्यामध्ये आधार कार्डच काढलेलं नाही आहे, आधारवरचं नाव आणि बँकेतलं नाव हे मॅच होत नाही आहे, असे काही प्रॉब्लेम आहे. टेक्नॉलॉजी जशी जशी आपण वापरू तसं तसं हे प्रॉब्लेम वाढत जाणार आणि त्यामुळे टेक्नॉलॉजीचं प्रशिक्षण हे आपल्याला भागात वाढावं लागेल. मुळात लोकांची बँकेत खातीच नव्हती. मोदींच्या काळामध्ये तो एक मोठा फायदा झाला की आपण शून्य रुपयावर खातं काढायला परवानगी दिल्यामुळे ती खाती वाढली. हा आग्रह झाला की तुम्हाला यापुढे कॅश मिळणारच नाही, बँकेतच मिळणार, म्हणून लोकांनी आपोआप खाती वाढवली. असे काही टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, अदरवाईज दोन हजार रुपयाचा विषय काही नाही.
तुम्ही शून्य रुपयाचं म्हणताय, शून्य रुपयाची खाती जी आहे, परत बँका मागे लागल्या तर तुम्ही आता शिल्लक ठेवली पाहिजे अकाउंट.
दादा, एक प्रश्न इथे आहे. दादा
नाही नाही, ही जी जनधन खाती आहे त्याच्या बाबतीमध्ये हा मुद्दा नाही, तुमच्या माझ्या बाबतीमध्ये आहे. तुमच्या तुम्हाला आम्हाला शिल्लक ठेवणं परवडतं
दादा एक प्रश्न इथे आहे. अं, खडसे साहेब महसूल मंत्री असताना त्यांनी एक गिफ्ट डीडचा एक प- प्रश्न म्हणजे निर्णय जाहीर केला होता त्यावेळेला आणि दोनशे रुपये गिफ्ट डीडसाठी आहे, बरोबर आहे.
आहे, ते आजही आहे.
पण अं, ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद सेस एक टक्का लागतो, तर त्यामुळे त्याची जवळपास रेडी प्रमाणे त्याची स- जवळपास एक लाख रुपयापर्यंत त्याची भरणा त्याला येतो शेतकऱ्याला. तर ते कमी करणार का आपण? हा मागे प्रस्ताव तुमच्या नगरविकास खात्याकडे प्रलंबित आहे,
नाही, मला वाटतं असं नाही आहे. मी नीट माहिती घेतो. दोनशे रुपयामध्ये दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर नात्यामधले व्यवहार होतील हा निर्णय आपण केला. त्यातून वर्षाला आपला चारशे चाळीस कोटीचा टेंटेटिव्ह लॉस झाला, पण तो आवश्यक निर्णय होता.
बरोबर आहे. हां,
त्यात असं नव्याने एक टक्के कुठल्या तरी नावाने घेत असतील,
तर जिल्हा परिषद सेस म्हणून ते लोक वसूल करतात.
मी जरा चौकशी करतो.
आणि ही गेल्या गेल्या वर्षापासून मी त्याला फॉलोअप करतोय. या करिता नगरविकास खात्याकडे तो प्रलंबित आहे हा प्रश्न.
नगरविकास खात्याचा त्यात काही संबंध येत नाही.
नाही
जिल्हा परिषद असेल तर ग्रामविकासमध्ये आला पाहिजे.
नाही नाही जिल्हा परिषद त्यांचं असं म्हणणं आहे की जिल्हा परिषदेचा हा ग्रामीण भागामध्ये घेतला जातो आणि त्याच्यामुळे लाख रुपयापर्यंत त्याच्या शेतकऱ्याला
स्वाती.
मी तुम्हाला प्रॉमिस करतो की मी आचारसंहिता असतानाही चौकशी करतो आणि त्याच्यात आपण आचारसंहिता संपल्यानंतर जो काही आवश्यक असेल तो जी आर वगैरे काढू, तो आता काढता येत
भरणा. हां हां.
दादा, सरकारने केलेली कामं, घेतलेले निर्णय हे लोकांपर्यंत पोहोचलं नाही का? लोकांना याचा लाभ मिळाला नाही का? म्हणून आता सगळं निवडणुकीच्या तोंडावरती सरकारला सगळा पाढा वाचावा लागतोय.
नाही. नाही, सरकारने केलेल्या गोष्टी या लोकांपर्यंत पोहोचल्या असल्यामुळे कालच्या तीन निकालांचं पुन्हा एकदा तुम्ही उपस्थित कराल, पण त्याही बाबतीमध्ये युती म्हणून खूप जागा मिळाल्या. गेल्या चार साडेचार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठलीही निवडणूक, अगदी आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामधल्या झेडपीसहित, सांगली जिल्ह्याच्या झेडपीसहित, सांगली महानगरपालिकेसहित कुठलीही निवडणूक बीजेपी हरली नाही आणि कुठलीही निवडणूक काँग्रेस जिंकली नाही. शेवटी लोक खुश आहेत की नाही मतांवरून रिफ्लेक्ट होतं.
स्वाती स्वाती स्वाती.
दादा, वर्षावरची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ईशान्य मुंबईचा तिढा जो आहे तो सुटलेला आहे का? सगळ्या ज्येष्ठ नेते.
नाही नाही, ती ब मी आल्या आल्या त्याचं रिपोर्टिंग केलं. उशीर झाल्यामुळे मला का उशीर झाला सांगायचं होतं, त्यामुळे आल्याला रिपोर्टिंग केलं. ती बैठक ह्या कल्चरला आपण ॲप्रिसिएटच कराल की ज्येष्ठांना एकदा ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व्ह करणं, अशा अर्थाने लीलाधर ढाके, मनोहर जोशी, सुभाष देसाई, दिवाकर रावते शिवसेनेकडून आणि बीजेपीकडून जगन्नाथ पाटील, दत्ता राणे, दत्ता राणे पोचू नाही शकले, जगन्नाथ पाटील, दत्ता राणे, विष्णू सवरा, मंगलभाऊ लोढा अशी एक पुढच्या महिन्याभरात काय करावं असं सूचना मागणं, युतीच्या काळातल्या काही आठवणी, अशी ती बैठक झाली.
पण दादा, ज्येष्ठांना सोबत घेणे,
काय त्यांचं काय मार्गदर्शक मंडळ दादा
हा
ज्येष्ठांना सोबत घेणं किंवा त्यांच्यासोबत बैठक करणं, अडवाणींचं तिकीट त्यांना नाकारल्यानंतर जो एक मेसेज जात होता तो राज्यात जाऊ नये म्हणून सगळ्या ज्येष्ठांना एकत्र बसवलं.
हा हा नाही नाही काही काही दोन्हीचा संबंध नाही. अडवाणींना पक्षामध्ये खूप मोठं स्थान आहे, आदराचं स्थान आहे आणि त्यामुळे त्यांना तिकीट न देण्याचा याचा काही संबंध नाही.
नाही, यांचं काय
तुम्ही ह्याला ॲप्रिशिएटच केलं पाहिजे की एका अर्थाने युती झाल्यामुळे आता केंद्रात राज्यामध्ये सरकार येणार आहेत, तरीही ज्येष्ठांची आठवण शिवसेनेला बीजेपीला आहे, त्याचं ॲप्रिसिएशन केलं पाहिजे.
दादा, यांचं काय मार्गदर्शक मंडळ केलं दादा?
दादा, पाण्याचं
पालघरप्रमाणे ईशान्य मुंबईमध्ये पण व्हायचं कसं होणार आहे का? म्हणजे त्यांच्या सीटवर तुमचा उमेदवार असं काही लढणार आहे किंवा असं काही होणार आहे का?
नाही नाही, जे न देखे रवी ते देखे पत्रकार. हां
किरीट सोमय्यांचं तिकीट नक्की आहे म्हणजे.
उदय उदय
कधीपर्यंत ते जाहीर होईल असं वाटतं?
नाही, हा
सर, म्हाडाच्या जागेचं काय? सर, म्हाडाची जागा कधीपर्यंत?
आणि ईशान्य मुंबई होतं
म्हाडाची जागा.
नाही, माढ्याची जागा होईल क्लिअर. हां,
आणि ईशान्य मुंबईचं कधीपर्यंत जाहीर होईल?
सर, आणखीन एक मुद्दा आहे
असं आहे, मुळात मुंबईचा राऊंड सगळ्यात शेवटी आहे, एकोणतीस एप्रिलला आहे. आता जे राऊंड आधी आहे त्यातली फक्त माढा राहिलेली आहे. आज रात्रीपर्यंत, उद्या रात्रीपर्यंत ती घोषित होईल. मग फक्त राहील ईशान्य मुंबई. आणि केंद्राने असं म्हटलेलं आहे की ह्या विषयामध्ये आम्ही निर्णय करू.
माढ्यात कोणाला निंबाळकरचा निर्णय
दादा, प्रश्न उत्तर मुंबईचा आहे. दादा दादा प्रश्न दादा दादा
माहीत नाही, आमच्याकडे पॅनल पाठवण्याची पद्धत आहे.
तुम्ही कोल्हापुरात अं, थोडा स्टेटमेंट केलं होतं चरणसिंग बोलताना, त्यांना प्रवेश देऊन त्यांना आम्ही निवडून.
मी त्यांना प्रवेश देण्याचा कार्यक्रम अनाऊन्स केला. आमच्याकडे पद्धती अशी आहे की दोन तीन नावं जी आलेली असतात चर्चेमध्ये ती केंद्राकडे पाठवून केंद्राच्या पार्लमेंटरी बोर्डाने त्याच्यातलं नाव सँक्शन करायचं असतं. आवश्यकता असेल तर फोनवरून मुख्यमंत्र्यांशी क्वेरी म्हणून बोलायचं असतं. आता आम्ही दोन तीन नावं पाठवले.
दादा उत्तर मुंबई मतदारसंघ आहे, भाजपासाठी नेहमीच प्रतिष्ठेचा आहे किंवा गड मानला जातो. तिकडे नेहमी काँग्रेसला सेलिब्रिटी उमेदवार आणावा लागतो. आधी गोविंदा आणला, आता उर्मिला मातोंडकर. नॉर्मल कुठल्या कार्यकर्त्यावरती तिकडे विश्वास नाहीये काँग्रेसचा असं वाटतं का?
आता हा काँग्रेसचाच विचारण्याचा प्रश्न आहे, मला काँग्रेसबद्दल नाही फार माहिती.
मृणाल मृणाल.
दादा, हा प्रश्न महसूल मंत्र्यांना आहे.
हां,
दुष्काळाची तीव्रता किती वाढली आणि त्यासाठी काय उपाययोजना?
पहिल्यांदाच असं झालंय, मी केवळ महाराष्ट्राचा मंत्री आहे मग तसं बोलावं लागतं म्हणत नाही, पहिल्यांदाच असं झालेलं आहे की दुष्काळाची तीव्रता भीषण असूनही लोकांना यात फार अडचण येत नाही. याचं कारण खूप आधीपासून आपण ह्यातल्या उपाययोजना सुरू केल्या. म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्येच आपण दुष्काळ घोषित केला, नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण केंद्राकडे ते जे मागणी असते ती पाठवली, डिसेंबर महिन्यामध्ये ती मागणी सँक्शन झाली, जानेवारी महिन्यात ते पैसे आले, त्याची वाट न बघता पाच हजार कोटी रुपये केंद्राकडून येण्यापूर्वी आपण खाली सोडले, त्यातले चार हजार कोटी रुपये वाटले गेले. मागेल त्याला पाण्याचा टँकर याप्रमाणे आता एकोणतीसशे टँकर सुरू आहेत. मागेल त्याला चारा छावणी याप्रमाणे जवळजवळ एक हजार छावणी आता क्रॉस झालेल्या आहेत. आणि त्यामुळे किंवा पाण्याच्या ज्या योजना असतात <coughs> त्या बंद होत्या, त्याचं विजेचं बिल सरकारने भरून ते सुरू करायला लावलं.
बऱ्याच ठिकाणी योजना बिघडलेल्या असतात, त्या रिपेअरिंगला पैसे दिले. बऱ्याच ठिकाणी नवीन पाईपलाईन टाकण्याचे प्रस्ताव करायला लावले, कारण शेवटी टँकरने पाणी हे सायंटिफिकच नसतं आणि पाईपलाईनने पाणी जाणं हेच कधी चांगलं असतं. त्यामुळे नवीन पाईपलाईन सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपण टाकल्या. आणि त्यामुळे दुष्काळाची तीव्रता अन्नधान्य म्हणून नाही फार, पण पिण्याचं पाणी आणि चारा म्हणून आहे. तर चारा तर आपण जून एंडपर्यंत पुरेल इतका लावला. एक लाख हेक्टरवर म्हणजे अडीच लाख एकरवर आपण चारा लावला. प्रामुख्याने धरणाचं जे बॅकवॉटर क्षेत्र असतं त्या क्षेत्रामध्ये आपण प्रामुख्याने पाणी ओसरल्यानंतर शेतीला परवानगी देतो. यावेळेला आपण स्ट्रिक्टली असं म्हटलं की आम्ही तुमच्याकडून पैसे घेणार नाही, पण तुम्ही चारा लावला पाहिजे. आणि तो चारा सुद्धा पस्तीस हजार हेक्टरवर लागला. आणि त्यामुळे चारा हा फार मुद्दा नाही आहे. चारा असून सुद्धा लोकांना असं वाटतं की या भीषण दुष्काळामध्ये जनावरं एकदा कुठेतरी छावणीत न्यावी, तर छावण्याला अडचण नाही आहे आणि पिण्याच्या पाण्याची तर काहीच अडचण नाही.
दादा, एक प्रश्न याच्या संदर्भात आहे. अहमदनगर असेल किंवा नाशिक मतदारसंघ असेल, हरिश्चंद्र चव्हाण वगैरे नाराज आहेत आणि त्यांचं असं आलं की कदाचित दुसऱ्या पक्षाकडून किंवा अपक्ष उभे राहायचे याचा भाजपवर किती परिणाम होईल? माझा आवाज
मुळात मुळात अशांना काय
नाही नाही त्यांना म्हटलं माझा आवाज पोहोचला.
हा बरं त्याचा आवाज खं एक हे खंबीर
कोल्हापूरचाच आहे, कोल्हापूरचाच आहे.
हा कोल्हापूर
कोल्हापूरचा आहे त्यामुळे.
त्यांचा आवाज कमी म्हणजे तुमचे कान तीक्ष्ण आहेत.
कोल्हापूरचा असं नाही, रांगडा नाही, स्मार्ट आहे जरा. तर हा जो प्रश्न तुमचा आहे की काही ठिकाणी सिटिंग एम पीजना तिकडे नाकारल्यामुळे थोडी नाराजी, ते नाराजी असणार, पण ती नाराजी दूर करण्याची सुद्धा अतिशय व्यवस्थित व्यवस्था आहे आणि त्याप्रमाणे नाराजी दूर करतो. कुठेही बंडखोरी होणार नाही. मला असं वाटतं की काही प्रॉब्लेम येणार नाही.
दादा
व्यवस्था म्हणजे काय थोडं एक्सप्लेन करा.
व्यवस्था म्हणजे मुख्यमंत्री भेटायला बोलवतात, संघटन मंत्री आमचे ऑल the way भेटायला जातात, तिथल्या एक दहा बारा जणांना भेटणं आणि त्या भेटण्यातून का आपण नवीन निर्णय घेतो समजावून सांगतात. हा
नाही, रणजित सिंह मोहिते पाटलांच्या प्रवेशावेळेस मुख्यमंत्री असे म्हणाले की विजयदादा पण आमच्या सोबत आहेत आणि इकडं विखे पाटील त्या दिवशी याला नव्हते, त्यांची युती जी जाहीर झाली सगळ्यांची आघाडी, त्याला विरोधी पक्षनेते विखे पाटील पण नव्हते. तर आपण मुलं घेतलेली तर वडिलांचा मुहूर्त कधी, लोकसभेच्या आधी आहे का विधानसभेच्या आधी?
हा हा वडिलांनीच ठरवायचं. जे जे वडील आत्ता येतील ते आत्ता, जे जे वडील नंतर येतील ते नंतर.
कधी ठरवलंय तुम्ही?
हा आम्ही आत्ता सुद्धा घ्यायला तयार आहोत.
कधी आता?
असं आहे की वसंतदादांच्या कुटुंबावर झालेल्या अन्यायाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये हे लक्षात आलं की ज्यांनी पक्ष उभा करण्यासाठी आपलं आयुष्य घालवलं त्यांची काही किंमत काँग्रेसमध्ये राहिलेली नाही. म्हणजे विखे असू देत, जे विखेंच्या वडिलांचा ज्या प्रकारचा उल्लेख शरद पवारांनी केला हे काही आपल्या संस्कृतीमध्येच बसत नाही. आणि त्यामुळे इकडे दादा म्हणजे वसंतदादा घराणं असेल, मोहिते घराणं असेल, या सगळ्यांनाही फिलिंग आलं की आपली आता आवश्यकता पक्षामध्ये राहिलेली नाही.
आणि त्यामुळे ते त्यांची मुलं बाहेर पडली वडिलांना हे म्हणून की तुम्ही येणार की नाही माहीत नाही, आम्ही चाललो. आता मुलं मुलांच्या मागून वडील येतील. तिकडे आमचे मदन भोसले आले.
दादा, आज जे वर्षावर जे नेते होते सगळे, वर्षावर जे नेते तुम्ही बोलले होते, सन्मान ठेवण्याचा सगळ्यांचा, ते त्यांचं काय मार्गदर्शक मंडळ केलं का?
हा काय मार्गदर्शक नाही,
मंडळ नाही.
आज सल्ला घेतला नाही, एरवी घेऊ, पण मार्गदर्शक मंडळ नाही फॉर्म केलं.
चला, thank you.
चला, मला वाटते प्रश्न संपलेले आहेत. सगळी घराणे आल्यामुळे आता त्याच्यावरही काही सांगण्यासारखं राहिलेलं नाही.
चहा
सर, एक बारामतीचं घराणं राहिलं,
चहा
हा,
बारामतीचं घराणं राहिलं.
चहा आहे, चहा घेऊन मग
लोकसभेमध्ये ज्या प्रकारचा धक्का बसेल.
काय आपल्या मीडिया रूमला घेऊन जाऊ ना, मीडिया रूम जातात आमचं.
दादा, बातमी राहिली.